आज मी बोलणार आहे अशा चित्रपटाविषयी ज्याने इतिहास घडवला. आणि हा असा इतिहास आहे, हा चित्रपट असा आहे ना की त्यापूर्वी असा चित्रपट झाला नव्हता. आणि मला असं वाटतं की पुढची 100 वर्ष किंवा जोपर्यंत भारतीय चित्रपटसृष्टी हयात आहे तोपर्यंत असा चित्रपट बनणार नाही. मला असं वाटतं सुज्ञ जे प्रेक्षक आहेत त्यांनी ओळखलं असेल मी कुठल्या चित्रपटाबद्दल बोलतीये. तो चित्रपट म्हणजे मुघल ए आझम. तर आजपासून ही सिरीज मोगले आझमची सुरू होतीये. बघा, मुघल ए आझम ना हा 20 रिळांचा चित्रपट होता. हा पहिला भारतीय चित्रपट आहे जो 20 रिळांचा, एवढ्या मोठ्या रिळांचा बनला होता. 3 शो दिवसाला होत असत आणि जवळजवळ ते 3-3.5 तासांचा हा चित्रपट होता. त्याच्यामुळे त्याच्यासाठी बोलण्यासाठी जी माझी सिरीज आहे ना ती पण मोठी होणार आहे. तर असं समजू नका की अरे आता मुघल ए आझम बद्दल तुम्ही किती बोलताय, कारण त्यातल्या एक एक गोष्टी ज्या अशा आहेत की ज्या अनेक प्रेक्षकांना माहिती नसतील. ते माझ्या पुस्तकांमधनं मी आधी सुरुवातीला लिहिलं आणि ते आज मी सिरीजच्या द्वारे आपल्यापर्यंत पोहोचवते. अनेक अशा गोष्टी आहेत की ज्याचा पहिल्यांदा शोध लागला असेल की अरे हे असं पण घडलं होतं या चित्रपटाच्या बाबतीत. या चित्रपटाचे दिग्दर्शक होते के.आसिफ. के.आसिफ यांचं पूर्ण नाव करीम आसिफ आणि ते इटवा म्हणजे उत्तर प्रदेशच्या इटवामध्ये त्यांचा जन्म. शिक्षण फारसं काही झालं नव्हतं. त्यांचे मामा जे होते ते अभिनेता, दिग्दर्शक आणि निर्माता होते नाझीर अहमद खान, आणि ते मुंबईमध्ये त्यांचं वास्तव्य होतं. इथे ते चित्रपट बनवत असत. तर वयाच्या 17व्या वर्षी करीम आसिफ हे मुंबईला आले की आता आपण काहीतरी रोजगार करूया, आणि मामा जवळ राहायला लागले मामा बरोबर ते, आणि त्यांना थोडंसं काय त्यांच्या प्रोडक्शन मध्ये मदत करत असत. त्याचबरोबर ते अत्रे थिएटर्स मध्ये टेलरिंग डिपार्टमेंटमध्ये सुद्धा के.आसिफ काम करत असत. आणि त्याच दरम्यान त्यांनी आपलं नाव जे आहे करीम आसिफ ते सुटसुटीत करून के.आसिफ असं ठेवलं होतं. के.आसिफ यांचं असं काही स्वप्न वगैरे आयुष्यामध्ये नव्हतं की मला चित्रपट बनवायचे आहे किंवा मला दिग्दर्शक व्हायचं आहे वगैरे. इथे आले ते मामाबरोबर काम करू लागले चित्रपटसृष्टीच्या संदर्भामध्ये, आणि त्यातून त्यांची जी आवड आहे चित्रपटाची ती फोफावू लागली आणि त्यांना बादशाह अकबर बद्दल अत्यंत आदर होता. 1556 ते 1605 पर्यंत त्यांनी मोगल साम्राज्य केलं आणि त्याच्यामध्ये जे काही त्याचे सद्गुण आपण म्हणूया किंवा त्याची राज्य करण्याची पद्धत होती, त्याचा जो स्वभाव होता, याच्याबद्दल अतिशय इम्प्रेस झाले होते के. आसिफ वाचून सगळं माहिती कुठनं कुठनं मिळून. आणि त्यांना त्यांच्या मनामध्ये एक विचार डोकावू लागला एक 40च्या दशकामध्ये, 41-42 सालापासून, की आपण असा काहीतरी एक भव्य दिव्य चित्रपट बादशाह अकबरच्या जीवनावर बनवूया किंवा त्याच्या एका आयुष्यातली एक भाग जो असेल त्या भागाबद्दल आपण तो चित्रपट बनवूया. मात्र तो भव्य दिव्य आणि आंतरराष्ट्रीय लेवलचा चित्रपट झाला पाहिजे हे डोक्यामध्ये अगदी पहिल्या दिवसापासून होतं. त्या ह्याच्यामध्ये त्यांनी त्याच्या आधी हा जो विचार सुरू होता त्याच काळामध्ये त्यांनी खरं म्हणजे कोणाही जवळ दिग्दर्शनाचे धडे घेतले नव्हते. सहाय्यक असिस्टंट म्हणून कुठेही ते काम कोणाही दिग्दर्शकाबरोबर त्यांनी इव्हन मामाबरोबर सुद्धा काम केलं नव्हतं. मात्र त्यांनी एक चित्रपट बनवला फूल नावाचा, तर ज्याच्यामध्ये पृथ्वीराज कपूर होते, दुर्गा खोटे होत्या. तो चित्रपट खूप सुपर डुपर हिट झाला. 1945 साली तो प्रदर्शित झाला होता आणि त्या काळामध्ये त्या वर्षाचा जो पहिले जे 4 चित्रपट होते, 5 चित्रपट जे होते की ज्यांनी सर्वाधिक कमाई केली होती, त्याच्यामध्ये चौथ्या क्रमांकावरती फूल होता. त्यामुळे जेव्हा के. आसिफ यांनी ही सगळी जुळवाजुळव सुरुवात केली की मला आता अकबर बादशाहच्या जीवनावर चित्रपट बनवायचा आहे, तर त्यावेळेला त्यांना निर्माता मिळणं काही फारसं कठीण झालं नाही, कारण त्यांचं तोपर्यंत पहिल्या चित्रपटामुळे नाव झालं होतं. आणि त्यांना सिराज अली हकीम तो एक फायनान्सर त्याला मिळाला आणि त्यांनी सांगितलं की नाही, मला पण अकबर बादशाहबद्दल आदर आहे खूप, तर आपण एक त्याच्या जीवनावरती एक आपण चित्रपट बनवूया, मी तुला फायनान्स करतो. चित्रपटाची स्टारकास्ट निवडली गेली. त्याच्यामध्ये जे सलीमचं काम करणार होते ते सप्रू होते, ज्यांनी नंतर कॅरेक्टर ऍक्टर म्हणून बऱ्याच चित्रपटांमध्ये काम केलं. तर सप्रू सलीमच्या भूमिकेसाठी त्यांची निवड करण्यात आली. त्याच्यानंतर नरगिसजींची निवड करण्यात आली अनारकलीच्या भूमिकेसाठी आणि वीणाची अभिनेत्री वीणा, ज्यांनी त्या पण एक कॅरेक्टर ऍक्टर म्हणून त्यांनी खूप नाव कमावलं, तर त्यांची निवड करण्यात आली बहारच्या रोलसाठी. आणि जे पृथ्वीराज कपूर यांनी जो रोल केला, म्हणजे अकबर बादशाहचा जो रोल केला, तो त्याच्यासाठी चंद्रमोहन नावाच्या त्या काळच्या फार आघाडीच्या अभिनेत्याची निवड करण्यात आली. अतिशय देखणे होते, घारे डोळे आणि गोरे पान, तर त्यांची निवड करण्यात आली. बॉम्बे टॉकीजमध्ये या चित्रपटाचा मुहूर्त झाला आणि चित्रपटाचं शूटिंग सुरू झालं. पण जसं होतं ना की मी म्हटलं की भव्य दिव्य चित्रपट बनवायचा आहे म्हटल्यानंतर चित्रपट जे बनवायला सुरुवात झाली त्याच्यामध्ये फार वेळ लागत होता. एक सीन किती दिवसभरामध्ये चालायचा, तरी सुद्धा एक चतुर्थांश चित्रपट पूर्ण झाला आणि अचानक चंद्रमोहन यांचं निधन झालं, त्याच्यामुळे चित्रपट बंद पडला. आता मी चंद्रमोहन यांच्याबद्दल एक थोडंसं चार ओळी तुम्हाला सांगते त्यांच्याबद्दलची, की जसं मी म्हटलं की ते अत्यंत देखणे आणि घारे डोळे वगैरे, काश्मीरी पंडित होते ते. आणि या चित्रपटसृष्टीमध्ये आल्यानंतर त्यांनी अनेक सुपरहिट चित्रपट दिले होते. त्याच्यामध्ये त्यांनी ज्वाला आणि गीता नावाचे जे चित्रपट दोन केले होते ते हिंदी बरोबर मराठी भाषेमध्ये सुद्धा बनले होते. आघाडीचे कलाकार आणि त्याच्यामुळे एक घमेंड निर्माण झाली होती. माणसाला यश मिळायला लागलं की त्याच्याबरोबर त्याचे दुर्गुण पण त्याला हळूहळू यायला लागतात त्याच्या जोडीला. तर तो एक घमेंडी असं कलाकार म्हणून त्यांची गणना होत होती. आणि पैसे उधळणं, जुगार आणि मद्य यांचं त्यांना फार नाद होता. आणि या दोन जे जे व्यसनं होती त्यांची, त्या व्यसनाने त्यांना नंतर अक्षरशः निष्कांचन बनवलं. म्हणजे जेव्हा त्यांचं निधन झालं त्यावेळेला त्यांच्या अंत्ययात्रेसाठी सुद्धा पैसे नव्हते. मित्र त्यांचे जे काही होते त्यांनी पैसे गोळा केले आणि त्यामधनं ते काही अंत्ययात्रा आणि त्याच्यासाठी जे काही साधनं लागतात, सामान लागतं ते सगळं घेतलं. बघा, एवढ्या आघाडीचे स्टार म्हणून जे चंद्रमोहन होते त्यांची ही अवस्था होती. असो, हे चंद्रमोहन बद्दल झालं. चंद्रमोहनच्या निधनामुळे चित्रपट बंद पडला आणि त्याच्याच एक काही काळामध्ये भारत पाक फाळणी झाली आणि जो सिराज होता त्यांनी पाकिस्तानमध्ये जाण्याचा निर्णय घेतला की मी पाकिस्तानमध्ये जातो. त्याच्यामुळे त्याचं म्हणजे चित्रपट चंद्रमोहनच्या जागी एखादा कलाकार घेऊन चित्रपट पुन्हा सुरू करायचा तरी त्याला काही शाश्वती नव्हती, कारण आता सिराजच नव्हता तर फायनान्स कोण करणार. त्यामुळे बराच काळ त्याच्यामध्ये गेला की आता कोण फायनान्स करू शकेल, काय आहे. बरं, तर थोडंसं असं झालं ना की एक चित्रपट बंद पडला की त्याला पुन्हा फायनान्स करायला थोडेसे लोक धजावत नाही, जे फायनान्सर असतात किंवा निर्माते असतात ते, की अरे नाही मग मध्येच आहे, बरं कलाकाराचं निधन झालं, मग ते मनहूस जो असतो ना तो शब्द इथे फार नावाजला आहे चित्रपटसृष्टीमध्ये. तर तसं ते व्हायला लागलं आणि मग शोधाशोध सुरू झाली की आता कोण नवीन आहे की जो चांगला पैसा टाकेल, नुसता पैसा लावेल असं नाहीये, कारण हा सर्वसामान्य चित्रपट नव्हता, भव्य दिव्य चित्रपट बनवायचा होता. भव्य दिव्य कसं आहे ना ते मी तुम्हाला एक एक माझ्या ज्या गोष्टी येतील त्याच्यामधनं कळेल की भव्य दिव्य म्हणजे काय होतं के. आसिफ यांच्या मनामध्ये. तर असा चित्रपट बनवायचा म्हणजे खूप पैसा त्याला लागणारा फायनान्सर हवा होता. तो शोधाशोध करता करता जे कन्स्ट्रक्शन लाईन मध्ये एक पारशी पिता पुत्र होते, शापूरजी पालनजी त्यांचं नाव, तर त्यांनी इंटरेस्ट दाखवला की, कारण त्यांना पण अकबर राजाबद्दल आदर होता आणि त्यांनी पण जे काही रशेश तोपर्यंत चित्रपट झाला होता तो बघितला तर त्यांना असं वाटलं की अरे याने चित्रपट तर चांगला बनवलाय, ठीक आहे अभिनेता वारला तर आपण हा चित्रपट करायला काही हरकत नाहीये, म्हणून मग ते तयार झाले. त्यांचा हा चित्रपटसृष्टीशी तोपर्यंत काही संबंध नव्हता. ते ना फायनान्सर त्यांनी म्हणून काम केलं होतं आधी किंवा नंतरच्या काळामध्ये फारसं काही काम नाही केलं. हा चित्रपटाला पुन्हा सुरू करण्यासाठी पैसा देण्याची तयारी दाखवली. मुघल ए आझम हे नाव पण जे आहे ना की बघा, मुघल ए आझम हे याच्यामध्ये प्रेम कहाणी आहे सलीमची आणि अनारकलीची, जी असं म्हटलं जातं की ती खरी नाहीये, ती एक कथा कल्पित कहाणी आहे, तर तरी सुद्धा ती आजपर्यंत लोकांना आवडत आलेली आहे. तर प्रेम तर याच्यामध्ये दाखवलेच आहे अनारकली आणि सलीमचं. मात्र याच्यामधला जो मुख्य मुद्दा जो होता या चित्रपटाचा, जो के.आसिफ दाखवू इच्छित होते ते म्हणजे जे अकबर राजा कसं आपलं साम्राज्य करतो, आपली जी दरबारातली माणसं आहेत त्यांच्याशी त्यांचं वागणं कसं आहे, स्वभाव कसा आहे, आणि पिता पुत्रामधली जी एक टसल आहे दोघांची, की दोघांचं पटत नाहीये अनारकलीमुळे, तर ते दाखवण्याचा हा प्रयत्न होता. म्हणून मुघल ए आझम हे नाव ठेवण्यात आलं होतं. शापूरजींनी तयारी दाखवल्यानंतर पुन्हा हा चित्रपट जो आहे त्याची सुरुवात झाली. जसं मी म्हटलं की जो बॉम्बे टॉकीचा स्टुडिओ होता तर त्याच्यामध्ये त्याचं शूटिंग आहे, तो सेट वगैरे पुन्हा लावण्यात आला. आणि पहिल्यांदा जो सेट लावण्यात आला तो तो होता की अकबरच्या दरबाराचे सगळे सीन्स जे आहेत तो सेट त्याचा होता. मात्र तो सेट तो भव्य दिव्यच्या नादामध्ये इतका मोठा झाला होता की तो जो सेट असतो, म्हणजे फ्लोअर असतो जो शूटिंगचा स्टुडिओमध्ये, त्याच्या बाहेर येऊन तो रस्त्यापर्यंत आला होता. शेवटी नंतर पुन्हा तो कापून कमी करावा लागला. आता चित्रपटाचं जसं आहे की चंद्रमोहन यांचं निधन झालं तर तेवढंच एक कलाकार त्यांच्या जागी कुणीतरी घ्यायचा, असं एखादा दुसरा दिग्दर्शक असतं तर त्यांनी असं मनाशी ठरवलं असतं की चंद्रमोहन नाहीये तर त्याच्याऐवजी आता एखादा कलाकार घेऊया, बाकीचे कलाकार तेच राहतील. मात्र के.आसिफ यांच्या मनात काय आलं माहिती नाही, पूर्ण स्टारकास्ट बदलण्याचा निर्णय घेतला आणि त्यांनी फक्त जोधाबाई हा या पहिल्यांदा जो चित्रपट मुघल ए आझम सुरू झाला होता त्याच्यामध्ये जोधाबाईंचं काम दुर्गा खोटेने केलं होतं आणि त्या फुलमध्ये पण होत्या. आणि के.आसिफना वाटत होतं की जोधाबाई हे दुर्गा खोटे ज्या पद्धतीने साकार करतायत किंवा त्यांचं जे देखणेपण आहे, जे एक राणीला शोभणारी त्यांची जी व्यक्तिमत्व आहे ना, ती दुसऱ्या कुठली स्त्री कलाकार आहे ती साकार नाही करू शकणार. म्हणून दुर्गा खोटे यांचा अपवाद वगळता बाकीचे सगळे कलाकार के.आसिफनी बदलले. म्हणजे नरगिसच्या जागी कोण अनारकली व्हायचं हे निर्णय नंतर घेण्यात आला, पण नरगिसना बाजूला करण्यात आलं. त्याच्यानंतर जे बहार आहे ते वीणांना सुद्धा डच्चू देण्यात आला आणि निगार सुलतान अभिनेत्री त्यांना तो रोल देण्यात आला. आणि पृथ्वीराज कपूर यांना मोगले आझम म्हणजे अकबर बादशाहची भूमिका त्यांना देण्यात आली आणि सलीमच्या भूमिकेसाठी दिलीपकुमार यांना निवडण्यात आलं. ही सगळी मेन स्टारकास्ट होती. आता चित्रपटाचं शूटिंग सुरू झालं आणि पृथ्वीराज कपूर यांचं पहिल्याच दिवशी काय गोष्टी झाल्या ना ते मी तुम्हाला पुढच्या एपिसोडमध्ये सांगते. तोपर्यंत बघत राहा मायाजाल मुघले आझमची सिरीज. धन्यवाद.